ताणतणावामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट ही समजून घ्या की ताणतणाव येणं हे वाईट असतं असं वाटतं का तुम्हाला? आता मी जेव्हा बसलो होतो, मला जेव्हा मी लेक्चरला तुमच्या मला बोलायचं हे आमचं तारीख ठरवण्यातच खूप दिवस गेले. मी त्या थोरे सरांच्या केबिनमध्ये बसल्यावर मला पण थोडंसं टेन्शन आलं होतं. माझ्या प्रत्येक भाषणाच्या आधी मी थोडासा टेन्स असतो, विचारात असतो काहीतरी. ज्या दिवशी परीक्षा संपते, ही नवीन आलेली आहे, तिला तिलाच आपण विचारू. तुझं नाव काय आहे? हा, सारिका. मी हे बोलत होतो सगळ्यांशी, आपल्या मित्रमैत्रिणींशी, की ज्या दिवशी कुठली दहावी अकरावीची आहेस का तू? बारावी. बरं, परीक्षा संपते त्या दिवशी आपल्याला खूप प्लॅन केलेले असतात, असं करू तसं करू, पण तसं काहीच होत नाही. त्या दिवशी नीट झोपच येत नाही. हे हे झालंय का कोणासोबत? हात वर करा. असं असं करतायत काही जणी, ती करते असं असं झालंय ना, बरोबर आहे ना? मला बारावीच्या एमबीबीएसच्या सगळ्या परीक्षा, एमडीच्या परीक्षेला पण असं परीक्षा संपल्यावर असं वाटतं, अरे आता काय करू मी, आता करू काय मी, पिक्चर बघायचा, खूप प्लॅन केलेले असतात. तर त्या दिवशी झोपायला पहाटे तीन चार वाजतात, गप्पा मारत बसतात सगळेजण हॉस्टेलला. तर त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, थोडासा जो थोडासा ताण असतो. अजून एक अनुभव तुम्हाला सांगतो की परी परीक्षेच्या आधीचे बारा वाजता जर पेपर असेल तर नऊ वाजल्यापासून आपली आकलन शक्ती आणि लक्षात ठेवण्याची शक्ती इतकी वाढून गेलेली असते की सगळं आपल्या तेव्हा लक्षात राहतं. एकदम असा किकड असतो माणूस, बरोबर आहे की नाही? तर त्याच्यामुळे हा जो थोडासा तणाव असतो ना, हा आपल्या आयुष्यात गरजेचा असतो. जर माणसाला काहीच तणाव नसेल तर त्या माणसाला वेड लागेल, कारण हा तणावच आपल्याला जिवंत ठेवत असतो, चालू ठेवत असतो. तणाव जेव्हा येतो तेव्हा छोट्याशा प्रमाणात, कमी प्रमाणात कॉर्टिझॉल नावाचा एक हार्मोन रिलीज होत असतो. पण हा हार्मोन जो असतो, हा कमी प्रमाणातला जो कॉर्टिझॉल हार्मोन असतो, हा तुम्हाला ॲक्शन घेण्यासाठी हा तुम्हाला उद्युक्त करतो. म्हणून थोडाफार ताण असेल तर त्याचं टेन्शन घेऊ नका, हे नॉर्मल असतं. मग ताण तणाव ॲबनॉर्मल कधी असतो? इतक्या प्रमाणात वाढतो, इतक्या थराला तो जातो की तो तुम्हाला जी ॲक्शन घेणं गरजेचं आहे. मला आता ज्या भाषणाचं थोडंसं टेन्शन आलं की मी काय बोलेल, मुलं तर खूप बोर झालेली असणार आहेत, मग खरंच ते ऐकतील का, काय होईल. पण जर मी यांना म्हटलं की काय थोडं मला ना जर काम आठवलंय तर मी मी तेवढं करून येतो आणि मी निघून गेलो, तर त्या तणावाचा मग तो तणाव हा ॲबनॉर्मल आहे असं आपलं आपण समजायचं. किंवा दुसरं असं कधी कधी होतं का बघा तुम्ही, मी तुम्हाला सांगतो की गरज नसताना म्हणजे घरी किंवा कॉलेजमध्ये मित्रासोबत, मैत्रिणीसोबत आपल्याला गरज नसतानाही चिडचिड होते. एखाद दिवशी असं होतं का की खूप चिडचिड होते? होतं का असं? हा, होतं की नाही होत? सगळे इथे मला वाटतंय गौतम बुद्धच आहेत बाबा, हे सगळे ज्ञानेश्वर माऊली, गौतम बुद्ध. माझं काही फार काम नाही दिसत मॅडम हे सगळे. नाही नाही होतं असं, बरोबर आहे ना? हो की नाही? हो म्हणा किंवा नाही म्हणा, होतं कधी कधी. तर जेव्हा आपली चिडचिड ही प्रमाणाच्या बाहेर, कसं एक लक्षात ठेवा, आपल्याला तणाव आलाय हे आधी आपल्याला कळायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? बाजूच्याला लगेच कळतं. एखादं मैत्रीण आपल्याला म्हणते, अगं असं काय करते का आज तू, इतकी का चिडचिड करते तू, बरोबर आहे की नाही? मित्र म्हणतो, मित्र आपल्या मुलांची भाषा वेगळी असते, बरोबर आहे की नाही? मुलं इतकं सभ्य नाही बोलत, ती भाषा मी स्टेजवर बोलणार नाही, पण त्यातल्या त्यात जरा सभ्य. आपण काय म्हणतो, हे बावचळलंय आज, बरोबर आहे की हे येडं झालंय, याच्याकडे लक्ष देऊ नका, याला सोडून द्या आज, बरोबर आहे की नाही? त्यातल्या त्यात सभ्य भाषेमध्ये मुलं म्हणतात, हे बावचळलंय रे येड, याच्याकडे पागल झालंय आज. तो खरंच पागल झालेला असतो त्या दिवशी. तर अनावश्यक चिडचिड होणे. दुसरी गोष्ट, झोप न लागणे किंवा कमी लागले लागणे किंवा जास्त झोप लागणे, हे दोन्ही पण तणावाची लक्षण आहे. खूप जास्त एखादा एखादा मित्र असतो, एखादा मुलगा असतो, त्याला झोपच येत नाही. आता हा अजून एक लक्षण सांगतो, म्हणजे तुम्ही त्याचा आता मी पॉइंट करत नाही, पण इथे एक मित्र आहे, नख खाणे हे खरंच स्ट्रेसचं लक्षण आहे. बघा तुम्ही, आपण काय करतो, एखादा विचार करताना आपण असा करतो का? असं नाही करत, आपण असं करतो, बरोबर आहे की नाही? किती जण नख खातात तुमच्यापैकी? हातवर करा बरं, जेन्युइनली करा. तुम्ही काय करा, कळू नये म्हणून डोळे बंद करा, म्हणजे कोण नख खातंय कळणार नाही, मला बघायचंय. बहुतेक जण, मुलींमध्ये खूप कॉमन असतं, मुलांमध्ये कॉमन असतं हे नख खाणं. मी कधी पण पेशंट असतात ना माझे, त्यांची नख मी तपासतो. जर ती अशी जे नख खातात त्यांची अशी विचित्र आत असे खुडलेले असतात बघा, बघा ना तुम्ही चेक करा, असे आत गेलेले असतात पूर्ण, नेलकटरनी तसे कापता येत नाहीत नख. तर नख खाणं हे जे मॅनरिझम्स असतात, किंवा काही काही मुलांना शारीरिक अनावश्यक शारीरिक हालचाली करणं. मी बऱ्याचदा मी स्टेजवर बसलेलो असतो, हे जे टीम असते ना माझी सोबत, गोवर्धन, आप्पासाहेब, हे मला काय सांगतात माहितीये का, की सर तुम्ही खूप स्टेजवर हालचाल करू लागले, किंवा मला चिठ्ठी पाठवतात, सर तुम्ही खूप जास्त पाणी पिताय, सर तुम्ही खूप हालचाल करतायत, कारण मी सांगून ठेवलेलं आहे त्यांना हे सगळं. तर जेव्हा माणूस असं करतो, असं करतो, असं करतो, म्हणजे तुम्हाला याचं उदाहरण सांगतो थोडंसं. अनावश्यक हालचाली करणे, हाताचा चाळा करणे. बऱ्याचदा परीक्षेमध्ये मुलं बोटं मोडत असतात बघा, हे सगळं बरोबर आहे की नाही? आपण बोटं मोडायला लागतो आपल्याला काही सुचलं नाही तर. तर माझं तुम्हाला काय म्हणणं आहे की हे ऑब्झर्व करा स्वतःला. मला जेव्हा कळतं की स्टेजवर मी खूप हालचाल करतोय, परत परत पाणी पितोय, पाणी मागतोय, याचा अर्थ मी समजून घ्यायला पाहिजे की मी स्ट्रेसमध्ये चाललोय. हे ओळखणं. एक आमच्याकडे स्ट्रेस मॅनेजमेंटमध्ये एक पद्धत असते, त्याला आम्ही काय म्हणतो माहितीये का? You name it to tame it. You name it to tame it म्हणजे काय? तुमच्या मनामध्ये जी भावना आहे तिला तुम्हाला नाव देता आलं पाहिजे. आता मला काय झालंय, आता बघा समजा डॉक्टर अमोल अन्नदाते समोर बोलतायत आणि मला काय मला चांगलं वाटत नाही, तर मग काय होतंय नेमकं? राग आलाय का मला त्यांचा, की मला बोर होतंय? बोर होणं हा एक प्रकार आहे बघा, मला खूप बोर होतं. बोर होतं म्हणजे नेमकं काय होतं? म्हणजे सगळ्यात महत्वाचं याचं उत्तर आहे स्ट्रेस म्हणजे काय? स्ट्रेस म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय माहितीये? तुम्ही असलेल्या स्थितीमध्ये आणि तुमच्या स्वतःची मनाची तुमची जी स्थिती असते त्याच्यासोबत तुम्ही स्वतः कम्फर्टेबल नसता. लक्षात आलं मी काय म्हणतोय? इतरांसोबत कम्फर्टेबल असणं आणि स्वतः सोबत कम्फर्टेबल असणं. मला स्वतः स्वतः माझी स्थिती जी आहे ती मलाच माझी चांगली वाटत नाही, बाकीच्यांच्याला जाऊ द्या. त्याच्यामुळे तुम्ही हे ऑब्झर्व करा की तुमच्या मनाची स्थिती आता काय आहे. तुम्ही त्याला एक नाव दिलं पाहिजे की मला आता राग आलाय. मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला राग आला आणि तुम्ही शांतपणे तुम्ही हे सांगा की थांबा थांब, आता मी ही भावनेला मी नाव देते. मला समजा हिची मैत्रीण एक सकाळ सारिका कोण होती आता, साहिया, तर साहियाचा मला राग आलेला आहे असं म्हटलं जरी आपण ओळखलं, नाव जरी दिलं तरी पन्नास टक्के राग कमी होऊन जातो. कारण आपण त्या भावनेला एक दोरी बांधून तिचं नाव दिलेलं असतं. अजून एक याचं लक्षण, जर तुमचे फिजिकल लक्षण मी तुम्हाला सांगत होतो, मी झोपेबद्दल सांगितलं, खाण्याबद्दल सांगितलं. दुसरं एक गोष्ट असते की धडधड होणे, पाल्पिटेशन्स, त्याला मी पाल्पिटेशन. नॉर्मल आता बघा तुम्ही, नॉर्मल आता जर तुम्ही असेल बसलेले, तुम्हाला तुमचं हृदय धडधडतंय तर जाणवतं का? हा, नाही जाणवत ना. पण जेव्हा भीती वाटते एखाद्या गोष्टीची तेव्हा ती कधी अनुभवलंय का हे धडधड धडधड धडधड? पेपर जेव्हा ते पेपर वाटायला बघा, ते टीचर असतात त्यांना काही घेणं देणं नसतं त्याच्याशी, ते एकदम मक्ख चेहऱ्याने येतात, पटपट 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 पेपर वाटायला सुरुवात करतात. जेव्हा शेवटचा मुलगा असतो ना, तो ते मुलांच्या चेहऱ्याकडे बघत असतो की पेपर अवघड आहे की सोपा आहे.
तो ऑब्झर्व करत असतो आणि जेव्हा सगळे लोक असं असं करतात तेव्हा त्याची धडधड धडधड धडधड, ते पेपर हातात येईपर्यंत धडधड व्हायला सुरुवात होते. बरोबर आहे की नाही? शेवटचे पाच मिनिटं आठवा पेपरचे. खूप काही प्लॅन करून ठेवलेलं असतं की मी हे गणित मी परत बघेल, हे सोडवेल, मी असं करेल, इथे मी खून केलेली आहे, हे मी नंतर सोडवणार आहे, असं खूप प्लॅनिंग आपलं चालू असतं. आणि शेवटी घंटा वाजते, टिंग, पाच मिनिटं, त्यांनी ते पेपर घ्यायला येतात, तेव्हा आपली घाई गडबड होते बघा, तेव्हा धडधड वाढते. हे का होतं हे याचं मेडिकली तुम्ही समजून घ्या आणि ते कसं मॅनेज करायचं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. तर याला फ्लाईट ऑर फाईट रिस्पॉन्स असं म्हटलं जातं. हे बघा, समजून घ्या, माणसाचा जो मेंदू आहे त्याचे दोन भाग असतात. आपण पुरातन काळामध्ये जे मेंदू होते आणि आत्ताचा जो मेंदू आहे हा वेगळ्या प्रकारचा मेंदू आहे. आधीचा जो मेंदू होता त्याच्यामध्ये आपल्या मेंदूचा आतला भाग, ज्याला अमिगडॅला असं म्हणतो आम्ही, अमिगडॅला, तुम्ही जाऊन गुगलवर सर्च करा, हा अमिगडॅला हा आधीच्या काळात जास्त स्ट्रॉंग होता, कारण आपण ट्रेडिशनल हंटर्स म्हणजे शिकारी होतो. शिकार करणं ही पुरातन काळामध्ये माणसाला जगण्याचं एक माध्यम होतं. म्हणून धोका ओळखणं, एखादा धोका आला की तो ओळखणं आणि ऍक्शन घेणं याच्यासाठी अमिगडॅला हा स्ट्रॉंग होता. पुढे पुढे जसं जसं आपलं इव्होल्युशन होत गेलं, जसं जसं उत्क्रांती होत गेली, तसं हा अमिगडॅला हा छोटा छोटा होत गेला आणि माणसाचा समोरचा भाग, ज्याला निओकॉर्टेक्स, सेरेब्रल कॉर्टेक्स असं आपण म्हणतो, तर या सेरेब्रल कॉर्टेक्स किंवा जो विवेक विवेकपूर्ण विचार करणारा जो विचारी मेंदू आहे, तो विचार करणारा मेंदू आहे हा विकसित होत गेला. पण अजूनही अमिगडॅला आहेच. म्हणून काय होतं बघा, एखादी दोरी आपल्या अंगावर एखाद्याने दोरी फेकली तर आपण आधी डचकतो, बरोबर आहे की नाही? कॉक्रोच एखादा दिसल्यावर आपल्याला भीती वाटते आणि आपल्याला वाटते की हा काहीतरी करेल आता, हा खाऊन घेईल आपल्याला. ही जी भीती अनाठाई असली तरी ही माणसाच्या अमिगडॅलाचं फंक्शन आहे. एखादी दोरी आहे, ती दोरी आहे की तो साप आहे, आधी जो मेंदू तुम्हाला पहिल्या सात सेकंदांमध्ये तुम्हाला मेंदू आदेश देतो की तू इथून पळ काढ, हा साप आहे आणि हा तुला चावेल, म्हणून तुम्ही पळायचा प्रयत्न करता. पण जेव्हा सात सेकंद निघून जातात तेव्हा तो जो सर्किट असतो मेंदूचा तो शांत होतो आणि तुमचा निओकॉर्टेक्स हा टेक ओव्हर करतो. तो म्हणतो की थांब, मला आधी बघू दे की हा साप आहे की ही दोरी आहे. म्हणून तो बघतो, त्याचा आकार बघतो, शेप बघतो, तो म्हणतो अरे हा तर हलत पण नाहीये. मग आपण जवळ जातो, बऱ्याचदा केलंय ना, मग आपण असं असं केलं असेल ना हे सगळं, की नाही केलेलं, मी केलंय कारण हे.
केलंय ना आपण असं हे हलवून बघतो त्याला, अरे हलत नाहीये, किंवा साप एखादा पडलेला असेल तर मेलाय की जिवंत आहे. हे जे करणारा मेंदू आहे हा निओकॉर्टेक्स आहे. पण प्रॉब्लेम असा असतो की एखादा सिग्नल जेव्हा मेंदूच्या मध्ये आत जातो, डोळ्यामध्ये दिसण्यापासून ते मेंदूला पोहोचण्यापर्यंतचा जी वेळ असते ती असते सात सेकंद. म्हणून आम्ही याला म्हणतो अमिगडाला हायजॅक असं ज्याला म्हणतो. म्हणून सात सेकंद जर तुम्ही स्वतःला दिले तर तुमचा हा सिग्नल मरून जातो, तो विअर आउट होतो आणि तुमचा विचारी मेंदू टेक ओव्हर करतो आणि तो म्हणतो थांब, काळजी करू नको, काहीही डेंजर नाही. बघा आता आता मी तुम्हाला उदाहरण देतो. तुम्ही परीक्षेतून जेव्हा बाहेर येता किंवा काही कुठली पण गोष्ट होते, घाबरता तुम्ही. परीक्षेतून बाहेर आल्यावर बऱ्याचदा असं विचारचक्र सुरू होतं बघा, आता असं होईल, आता तसं होईल, आता तसं होईल, आता मी नापास होईल, मग मी घरी जाईल, मग मला घरी चिडतील, नको मग मी घरीच जाऊ नको का आज, मी काय करू, मी इथेच बसू का, काय करू, नाही तर मी नाटक करू का की मी खूप उदास झाली, मी असं करतो, मी आज जेवतच नाही, घरच्यांना टेन्शन येईल, काय करू. हे जे विचार करतोय हा अमिगडाला करतोय. अशा वेळेला तुम्ही विचार बंद करा आणि सात सेकंद फक्त तुम्ही मोजा, शांतपणे मोजा, एक दोन तीन, शांततेत एक दोन तीन चार पाच सहा सात असं नका मोजू, सात वेळा. परीक्षेमध्ये हा प्रयोग करून बघा तुम्ही, इतका फॅन्टास्टिक इफेक्ट येईल तुम्हाला. सात सेकंदानंतर मग तुमचं मन तुम्हाला सांगतं की अरे आता परीक्षा झाली, परीक्षेचा पेपर सगळ्यांना अवघड गेलाय, आतापर्यंत तुम्ही पास होत आले, मग आता मी का नापास होईल, बरं रिझल्ट कधी आहे, तीन महिन्यांनी आहे ना, जाऊ द्या बघू तीन महिने, जे होईल ते होईल. हा जो तुमचा विचार असतो हा येण्यासाठी तुम्हाला सात सेकंद थांबावं लागतं. दुसरं म्हणून हा सेवन सेकंद जो ब्रेक आहे हा तुम्ही तुम्हाला जेव्हा केव्हा भीती वाटेल, कुठल्याही गोष्टीची भीती वाटेल तेव्हा तुम्ही हा सात सेकंदाचा ब्रेक तुम्ही घ्या. आता तुम्हाला एक टेक्निक छोटीशी मी सांगतो, जेव्हा केव्हा तुम्हाला स्ट्रेस येईल, एक लक्षात ठेवा, स्ट्रेस आल्यावर सगळ्यात पहिली गोष्ट काय होते, श्वासाची गती वाढते आणि हृदयाची गती वाढते, बरोबर बरोबर आहे की नाही? आपण जोरात श्वास घ्यायला लागतो. तर नेमकं उलट असतं, जर स्ट्रेस आला आणि तुम्ही जाणीवपूर्वक श्वासाची गती जर कमी केली तर तुमचा स्ट्रेस आपोआप कमी होतो. याचं एक छोटंसं मॉडेल मी तुम्हाला एक दोन मिनिटांमध्ये दाखवतो, दोन मिनिटं पण नाही, एक पंचवीस सेकंदामध्ये मी तुम्हाला दाखवतो की ही जादू कशी होते. ठीक आहे, तुम्ही काय करा, सगळेजण तुम्ही डोळे बंद करून मी सांगतोय ती कमांड तुम्ही फॉलो करा. डोळे बंद करा, सगळेजण डोळे बंद करा. दहा सेकंद द्या, वीस पंचवीस सेकंद द्या फक्त, टेन्शन घेऊ नका. सगळेजण डोळे बंद करा, डोळे बंद कर, एक वीस सेकंद फक्त. तुम्ही पण सगळे करा, लपून बघू नका, माझं लक्ष आहे कोण डोळे उघडतंय बघा, हे उघडते, शांत बघू नका तिला, तुम्ही डोळे बंद ठेवा. आता काय करा माहितीये का, तुम्ही दहा पासून मागे एक पर्यंत हळूहळू हळू हळू जितकं हळू शक्य होईल तितकं हळू मोजा आणि मग मोजून झालं की डोळे उघडा. मी मोजत नाही, तुम्ही मोजा. दहा नऊ असं हळूहळू मोजा, एकदम हळू, जितकं हळू शक्य आहे तितकं. रिलॅक्स वाटलं का थोडं काहीतरी? का वाटलं माहितीये? त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण, जेव्हा तुम्ही श्वास मोजायला सुरुवात करता तेव्हा तुमच्या श्वासाची गती आपोआप, मला सांगा दहा मोजत होते आणि एक मोजत होते तेव्हा श्वासाची गती कमी झाल्याचं जाणवत होतं का? हा, जाणवत होतं? हे बघा, जेव्हा तुम्ही तुम्ही श्वासाचं ऑब्झर्वेशन करायला सुरुवात करता तेव्हा तुम्ही ठरवलं नाही तरीही श्वास मंद होतो, त्याची गती कमी होते आणि आपोआप तुमचा स्ट्रेस कमी होतो. हा प्रयोग मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या परीक्षेच्या आधी नक्की करा. शेवटचा मुद्दा मी सांगेल की तुमच्या वयामध्ये स्ट्रेस मॅनेजमेंटचा सगळ्यात महत्त्वाचा एक जे माध्यम आहे ते म्हणजे व्यायाम. व्यायाम म्हणजे फक्त चालणं नाही, धावणं, वर्कआउट करणं, जिम करणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तर त्याचं कारण असं असतं की तुमचं मन जितकं थकतं त्याच्यापेक्षा तुमचं शरीर जास्त थकायला पाहिजे, तर तुम्हाला शांत वाटतं. हे तुम्ही अनुभवलंय का कधी? तुम्हाला जर स्ट्रेस वाटला, टेन्शन आलं तर एकच करा, ग्राउंडला एक चक्कर मारून या. बघा तुम्ही, मा-, शरीर इतकं थकून जातं की तुमच्या मनाला त्या शरीराकडे लक्ष द्यावं लागतं, तेव्हा त्याला मनाला विचार करायला वेळच मिळत नाही, त्याला ते शरीर शांत करायचं असतं. म्हणून व्यायाम जर तुमच्या शरीरात असेल आणि त्याच्यासोबत मी जे सांगितलं की श्वासाचे व्यायाम, जर तुम्ही प्राणायाम शिकू शकलात, मी कितीही व्यस्त असलो कितीही व्यस्त असलो तरी म्हणजे कधी कधी मिस होतं, पण आठवड्यातून कमीत कमी पाच दिवस माझे जे टीचर आहेत ऑनलाईन येतात आणि मी कमीत कमी पस्तीस ते चाळीस मिनिटं प्राणायामाचा अभ्यास मी करतो म्हणजे करतोच. त्याच्यामुळे प्राणायाम जर शिकता आलं तर तुम्हाला कुठल्या स्ट्रेस मॅनेजमेंटची गरज नाही.